आजच्या दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अठरा ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. अठरा ऑगस्ट रोजी नेव्हर गिव्ह अप डे असतो, म्हणजेच कधीही हार मानू नका दिवस. हा दिवस आपल्याला अपयशांच्या प्रसंगातही हार न मानता सतत पुढे जाण्याची प्रेरणा देतो. जीवनात प्रत्येकालाच अडचणींचा सामना करावा लागतो, परंतु त्या अडचणींवर मात करून यशाच्या शिखरावर पोहोचणं हीच खरी जिद्द असते. कधीही हार मानू नका हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक अडथळा हा एक नवा धडा आहे. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं गरजेचं आहे. एखाद्या वेळेस आपल्याला वाटतं की आपले ध्येय अप्राह्य आहे, परंतु ती वेळच आपल्या प्रयत्नांची खरी कसोटी असते. या दिवशी आपण आपल्या उद्दिष्टांची नव्याने आठवण करून घेतो आणि त्याच्या दिशेने न थांबता जाण्याचा संकल्प करतो. हा दिवस केवळ वैयक्तिक प्रेरणेपुरता मर्यादित नसून तर तो आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही प्रेरित करतो. कधीही हार न मानण्याची जिद्द, सकारात्मक विचार आणि सतत प्रयत्न करत राहण्याची महत्त्वाची शिकवण आपल्याला आयुष्यातील प्रत्येक आव्हान पेलण्यास समर्थ बनवते. त्यानंतर अठरा ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. अठराशे एक्केचाळीस जगातील पहिले राष्ट्रीय अग्निशमन दल ब्रिटनमध्ये स्थापन झाले. एकोणावीसशे वीस अमेरिकन महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. एकोणीसशे बेचाळीस उत्तर प्रदेशातील गाझियाबाद जिल्ह्यातील मोहम्मदाबाद येथे तिरंगा फडकवण्यात आला. एकोणीसशे पंचेचाळीस सुकर्णो इंडोनेशियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष बनले. एकोणीसशे अठ्ठावन्न बांगलादेशचा ब्रोजनदास इंग्लिश चॅनल पार करणारा पहिला आशियाई बनला. एकोणीसशे त्रेसष्ट जेम्स मेरेडेथ मिसिसिपी विद्यापीठातून पदवीधर होणारे पहिले कृष्णवर्णीय व्यक्ती ठरले. एकोणीसशे नव्याण्णव सर्वोच्च न्यायालयाने तुरुंगवासाची शिक्षा भोगत असलेल्या किंवा गुन्ह्यात दोषी ठरल्यानंतर पोलीस कोठडीत असलेल्या व्यक्तींना मतदानाच्या अधिकारावर बंदी घातली. दोन हजार आठ हक्कभंगाची कारवाई होण्याची शक्यता असल्यामुळे पाकिस्तानचे अध्यक्ष परवेज मुशर्रफ यांनी राजीनामा दिला. अठरा ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. सतराशे थोरले बाजीराव पेशवे, मराठा साम्राज्याचे पेशवे. सतराशे चौतीस रघुनाथराव पेशवा. सतराशे ब्याण्णव जॉन रसेल, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान. अठराशे बहात्तर पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर, संगीततज्ञ, गायक, संगीत प्रसारक. अठराशे शहाऐंशी सेवानंद गजानन नारायण कनिटकर, अनाथ विद्यार्थी गृहाचे एक संस्थापक. एकोणावीसशे विजयालक्ष्मी पंडित, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या बहीण, राजदूत, राजकारणी. एकोणावीसशे तेवीस सदाशिव शिंदे, लेग स्पिनर, गुगली गोलंदाज. एकोणीसशे चौतीस गुलजार, गीतकार, कवी, लेखक, दिग्दर्शक. एकोणीसशे छत्तीस रॉबर्ट रेडफोर्ड, हॉलिवूडमधील अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता, उद्योगपती, पर्यावरणवादी. एकोणीसशे छप्पन संदीप पाटील, भारतीय फलंदाज. एकोणीसशे एकोणसाठ निर्मला सीतारमन, केंद्रीय अर्थमंत्री. एकोणीसशे सदुसष्ट दलेर मेहंदी, पंजाबी पॉप गायक. एकोणीसशे ऐंशी प्रीती जंगियानी, अभिनेत्री. अठरा ऑगस्ट रोजी घडलेले निधन.
बाराशे सत्तावीस चंगीज खान, मंगोल सम्राट. अठराशे पन्नास ऑनर दी बाल्झॉक, फ्रेंच लेखक. अठराशे शहाऐंशी एली व्हिटनी ब्लेक, मॉटिस लॉकचे शोधक. एकोणीसशे एकोणावीस जोसेफ ई सिग्राम, सिग्राम कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे चाळीस वॉल्टर खाईसलर, खाईसलर कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे पंचेचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस, भारतीय क्रांतिकारक, आझाद हिंद सेनाचे संस्थापक. एकोणीसशे एकोणऐंशी वसंतराव नाईक, भारतीय राजकारणी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्सिस खंबाटा, अभिनेत्री, मॉडेल आणि लेखिका. दोन हजार आठ नारायण धारप, रहस्य कथाकार. दोन हजार नऊ किंग दे जुंग, दक्षिण कोरियाचे आठवे राष्ट्राध्यक्ष. दोन हजार बारा रा की रंगराजन, भारतीय पत्रकार आणि लेखक. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.